नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ रुपये एकवीसशे आता या दिवसापासून. तर या प्रकारचं स्टेटमेंट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. तर बातमी नेमकी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके हे एकवीसशे रुपयाचा जो काही लाभ आहे तर तो कधीपासून मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर संजय गांधी निराधार योजनेचे जे काही व्हिडिओ येतात तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी सांगलीची आहे, परंतु ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे की यामध्ये नेमकं देवेंद्र फडणवीस यांनी आज काय म्हटलेलं आहे तर त्याबाबतची माहिती आहे. तर अनेक लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे की माझी लाडकी बहीण योजनेचाही फॉर्म भरलेला आहे, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचाही फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे गोंधळ निर्माण झालेला आहे की आता नेमकं या लाडक्या बहिणींना कोणता लाभ द्यायचा आहे, संजय गांधी निराधार योजनेचा द्यायचा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ द्यायचा. तर यावरून या दोन्ही योजनाचे जे काही पैसे आहे, दर महिन्याचा लाभ आहे, तर तो सरसकट एकवीसशे रुपये करण्याचा विचार आता शासनापुढे आहे. आणि त्याच संदर्भात अतिशय महत्त्वाचं स्टेटमेंट देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे, तर ती माहिती आपण सविस्तर बघूया. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार आणि महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय योग्य वेळी घेणार असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आता यासोबतच संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे धोरण राबवावे लागणार आहे, कारण महिलांना यापैकी एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसे न केल्यास गोंधळ निर्माण होऊ शकतो. तर आपल्याला माहित आहे की अनेक लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि संजय गांधी niradhar yojana या दोन्हीसाठी पण फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे आता या दोन्हीपैकी केवळ एकाच योजनेचा लाभ त्यांना घेता येणार आहे, म्हणजे कोणत्याही एकाच योजनेचा फायदा त्यांना घेता येणार आहे. त्यामुळे आता या दोन्ही योजनाचे जे काही पैसे आहे, लाभ आहे दर महिन्याला एकवीसशे रुपये, तर तो सरसकट सारखा करावा लागणार आहे, दोन्ही योजनेसाठी सेम करावा लागणार आहे. त्याचबरोबर त्यांनी महायुतीचा जो काही वचननामा होता तर त्या वचननाम्यामध्ये सुद्धा म्हटलं होतं की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभ आहे आता पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज देवेंद्र फडणवीस यांनी मोठं स्टेटमेंट केलेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण, ज्या जुलै दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली, अनेक महिलांना पाच महिन्याचे दरमहा पाचशे रुपयाप्रमाणे एकूण साडेसात हजार रुपये मिळाले. दरम्यान विधानसभेची निवडणूक आली, त्यात महायुतीने महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले. त्याकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. देवेंद्र फडणवीस यांनी ते आश्वासन पूर्ण करू आणि निकषाप्रमाणे महिलांची निश्चिती करून एकवीसशे रुपयाचा निर्णय घेऊ असंही म्हटलेलं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो आणि संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्यासाठी महत्वाचं स्टेटमेंट आहे की विधानसभा निवडणुकीच्या का काळामध्ये जे काही वचन देण्यात आलेलं होतं आणि त्या वचनाची परिपूर्तता म्हणून अगोदर जे काही पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात आलेले होते, परंतु संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येत नाही. तर मित्रांनो आपल्यापैकी जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, ज्यांकी ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे चौ-, चार पाच महिन्यापासूनचे पैसे जमा झालेले नाही, तर त्यांनी या ठिकाणी कॉमेंट्स करा आणि कळू द्या नेमकं आपल्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर असे काही लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे, तर त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करा, कारण मागील एक दोन दिवसापासून कोणी कॉमेंट्स करत नाही पैसे जमा झाल्याचे. त्यामुळे इतर लाभार्थ्यांना एक दिशा मिळायला पाहिजे, ती दिशा मिळत नाही, कारण सगळीकडे जे योजनेचे पैसे बंद झालेले आहेत का, तर अशा प्रकारचं परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना मागील दोन ते तीन दिवसात पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले असेल महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये, तर कृपया त्यांनी कॉमेंट्स करा. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण. आता या ठिकाणी पुढे काय म्हटलेलं आहे की आता निकष कडक होतील, त्यात किती लाडक्या बहिणी पात्र होतील हे पाहावे लागेल. सध्या जिल्ह्यात सुमारे साडेचार लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ होतोय. या निकषामध्ये राज्य शासनाच्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही. तर बघा या ठिकाणी की ज्या महिला भगिनी मुख्यमंत्री माझ्या लाड माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, तर त्या महिला भगिनींना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे या दोन्हीपैकी एकाच योजनेचा लाभ घेता येईल. तर संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना एक विनंती असेल की आता या व्हिडिओला एक लाईक करा आणि नेमकं कळवा की त्यांनी संजय गांधी निराधार योजनेबरोबरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्हीसाठी अर्ज भरलेले आहे का, का केवळ संजय गांधी निराधार योजनेसाठीच अर्ज भरलेला आहे. कारण बने बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांनी या दोन्ही योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो की निराधार योजना ही दीर्घकाळ चालणारी योजना आहे. राज्यावर आर्थिक संकट आले तरी ती बंद पडण्याची शक्यता नाही. तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की Sanjay Gandhi Niradhar Yojana ही कंटिन्यू चालणारी योजना आहे, ही बंद पडू शकत नाही, कारण ही योजना केंद्र शासनामार्फत चालते. या योजनेचे जे काही पैसे आहे तर ते केंद्र सरकार महाराष्ट्राला महाराष्ट्र शासनाला पुरवत असते, त्यामुळे ही योजना भविष्यात कधीच बंद पडू शकत नाही. परंतु लाडकी बहीण योजना मात्र भविष्यामध्ये बंद पडू शकते असं या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे काय होणार आहे, बऱ्याच लाडक्या बहिणी आता मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून संजय गांधी निराधार योजनेकडे वळलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढे बघा, राज्यावर आर्थिक संकट आले तरी ती योजना बंद पडण्याची शक्यता नाही. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ती आखली नाही, शिवाय त्या योजनेचे निकष अत्यंत काटेकोर आहेत. तर यामध्ये Sanjay Gandhi Niradhar Yojana ही जी आहे तर ती अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे आणि त्याचे निकष सुद्धा अतिशय काटेकोर आहे, त्यामुळे ही योजना बंद पडू शकत नाही. त्यानंतर पुढे बघा, यातील बहुतांश लाभार्थी या मागास गटातील आहे आणि आर्थिकदृष्ट्या पिचलेल्या वर्गातील आहे, त्यामुळे या महिला शक्यतो लाडकी बहीणऐवजी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यास प्राधान्य देतील. तर बघा या ठिकाणी की बहुसंख्य महिलांनी जरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला असेल, अर्ज मंजूरही झालेला असेल, तरी पण आता ह्या लाडक्या बहिणी की ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या पण लाभार्थी आहे तर त्या जास्तीत जास्त प्राधान्य हे संजय गांधी निराधार योजनेला देणार आहेत, कारण ही योजना बंद पडू शकणार नाही. मात्र त्यात एकवीसशे रुपये ही अडचण ठरू शकते. मात्र त्यामध्ये काय झालेलं आहे की सध्या तरी हे पंधराशे रुपये या योजनेअंतर्गत दरमहा दिले जातात, त्यामुळे एकवीसशे रुपये जर मिळाले तर ते अजून चांगलं होईल, जेणेकरून लाड ज्या काही लाडक्या बहिणी आहे ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहे त्या मात्र ही योजना सोडून लाडकी बहीण योजनेकडे येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यात शं-, एकवीसशे रुपये ही अडचण ठरू शकते, कारण लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार असतील तर या महिलांचा ओढा त्या योजनेकडे वाढू शकतो. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेसाठी एकवीसशे रुपये तरतूद करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेची जी काही तरतूद आहे तर ती एकवीसशे रुपये करण्यासंदर्भातला विचार राज्य सरकार करत असल्याचंही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर बांधवांनो, अशा प्रकारे बघा, ज्या लाडक्या बहिणी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पण लाभार्थी आहे, तर त्यांनी जास्तीत जास्त जे काही प्राधान्य आहे ते संजय गांधी निराधार योजनेलाच द्यावं, कारण त्या योजनेचे पैसे आता पंधराशे वरून पुढच्या अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. तर ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे की जेणेकरून आता साधारणतः बजेटमध्ये ही तरतूद केली जाणार आहे की या योजनेसंदर्भात आता फेब्रुवारीपासून दरमहा एकवीसशे रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर आपण संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असेल तर ही बातमी आपल्यासाठी पण आहे की आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana ही कंटिन्यू करावी, कारण लाडकी बहीण योजना ही किती दिवस चालेल हे सांगता येत नाही आणि संजय गांधी निराधार योजना ही केंद्र पुरस्कृत असल्यामुळे ती मात्र कोणी बंद करू शकत नाही. त्यामुळे हीच योजना कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे त्याचे लाभही दरमहा आता एकवीसशे रुपये केले जाणार आहे. आता मित्रांनो दुसरा प्रश्न आहे की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहे तर ते पैसे आपल्याला कधी मिळणार आहे? तर अनेक जिल्ह्यातील तालुक्यामध्ये हे पैसे मिळण्यास सुरुवात पण झालेली आहे, परंतु बरेच जण असे म्हणत आहे की तहसीलमध्ये गेल्यानंतर आम्हाला याची माहिती मिळत नाही आणि अधिकारी व्यवस्थित उत्तर देत नाही. त्यामुळे आता या योजनेचे पैसे खरं तर कलेक्टर यांच्याकडे गव्हर्नमेंटने सुपूर्द केले आहे आणि त्यांनी ते तहसीलदाराकडे दिले पण आहे, परंतु या ठिकाणी जे काही तहसील कार्यालय आहे तर ते पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर ट्रान्सफर करताना दिसत नाही. त्यामुळे या ठिकाणी तहसीलदार अधिकाऱ्यांना जे काही तहसीलचे मुख्य अधिकारी आहेत तहसीलदार, तर त्यांना भेटणं आपल्याला गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे तात्काळ जमा होऊ शकते. होऊ शकते की काही अधिकारी आपल्याला भेट पण देणार नाही, त्यासाठी जे काही आमदार आहे तर त्यांना सुद्धा भेटा, म्हणजे आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. आणि हे जी काही एकवीसशे रुपयाची जी काही तरतूद होणार आहे तर ती साधारणतः फेब्रु फेब्रुवारीमध्ये आपल्याला या योजनेचे दरमहा एकवीसशे रुपयाप्रमाणे लाभ मिळत जाणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती या योजनेसंदर्भात होती. त्यामुळे मित्रांनो आता जर अजूनपर्यंत आपण या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.